नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Chhatrapati Sambhajinagar येथील छावणीच्या दाना बाजारमध्ये घर व दुकानाला लागलेल्या भीषण आगीत एकाच कुटुंबातील दोन चिमुकल्यासह सात जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdulsattar यांनी घटनास्थळी भेट देत घडलेले दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला. यावेळी abdulsattar यांनी घटनेतील पीडितांच्या नातेवाईकासोबत संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्या आहे. छावणीच्या घटनेची सखोल चौकशी केली जाईल, चौकशीअंती सत्य समोर येईलच. सरकार पीडितांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जाहीर केलेल्या मदतीनुसार पीडितांना सरकार सर्वतोपरी मदत करेल असे abdulsattar यांनी म्हणाले आहे.
याची खरं म्हणजे एकदा चौकशी व्हायला पाहिजे. काही लोक बोलणं आहे का जे अग्निशमक दलाचे अधिकारी आले त्यांनी जशा पद्धतीने कारवाई करायला पाहिजे तशी केली नाही, अशी त्यांची काही भावना आहे. काही लोकांच्या बाबतीत ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याची चौकशी करत नाही. हे सर्व चौकशी केल्यानंतरच खरं कळेल का याची जबाबदारी कोणाची आहे. ही जबाबदारीमध्ये जे जबाबदार जे काही ज्यांच्या चुका झाल्या किंवा काही चुकून हे जे जळीत झाल्यानंतर काही लोकांना वाचवता येईल का, काही बाजू आजूबाजूचे काही शेजारी होते या लोकांनी प्रयत्न केले, काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही लोक दुर्दैवाने सात लोक आणि त्या बाकीचे जे परिस्थिती आहे ते तर काही बोलण्यासारखी बी नाही. एक महिन्यानंतर एक महिलाची डिलिव्हरी होती, त्यांच्या घरामध्ये त्याच्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली ती एकदम भयानक आहे. मला असं वाटतंय की सरकारतर्फे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली त्यांना मदत करण्याची. सर्व समाज मदत करल किंवा त्यांना जे लागल आमच्यासारखे लोकही मदत करतील, पण जे जीव गेले याची कोणी किंमत करू शकत नाही. अशा भविष्यामध्ये घटना होऊ नये म्हणून chavani परिसर असेल का जुना शहर असेल, या शहरामध्ये छोट्या छोट्या गल्ल्या आहे, अशा गल्ल्यामध्ये ज्या पद्धतीने अशी दुर्घटना होते त्या.
भविष्यात अशा प्रकारच्या घटना होऊ नये यासाठी विशेष खबरदारी घेणे तसेच शहरात विशेष करून छोट्या व अरुंद वस्त्यामध्ये अशा प्रकारच्या घटनांच्या वेळी तातडीची मदत कशी पोहोचेल यासाठी सरकार प्रभावी उपाययोजना करेल असे देखील abdulsattar म्हणाले. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, केतन काजे, राजेंद्र ठोंबरे, जावेद पटेल, सतीश ताटे आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.